नमस्कार मित्रांनो, lakshumi nivas मालिकेतील जयंत काही केल्या सुधरत नाहीये. तो दिवसरात्र जान्हवीला आपल्या ताब्यात कसं ठेवता येईल याचा विचार करत असतो. जान्हवीला वेगळीच त्रासदायक शिक्षा देतो. जान्हवी तिचे आईबाबा आल्याने 2 दिवस आपल्यापासून दूर होती हा विचार करून जयंत बायकोचा हात आपल्या हाताला घट्ट बांधून ठेवतो. यामुळे जान्हवीला धड कोणतंच काम करता येत नाही. तिला प्रचंड वेदना होतात आणि या त्रासाला कंटाळून जान्हवी जयंतच्या घरातून पळून जाण्याचा निर्णय घेते. जयंत ऑफिसला गेल्यावर घराबाहेर पडायचं असं जान्हवी मनातल्या मनात ठरवते. नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये जान्हवी गच्चीचं टाळं तोडून बाहेर येते आणि गच्चीवरून खाली उतरते. म्हणजे जयंतच्या घरून पळ काढण्यास जान्हवीला यश आल्याचं पाहायला मिळतं. यावेळी जान्हवी तिच्या साडीतील लुक देखील बदलते. ती मस्त ड्रेस घालते, आधीसारखी रस्त्यावर वावरते, पाणीपुरी खाते, आईस्क्रीमचा आस्वाद घेते आणि शेवटी एकटीच बसून मनसोक्त गाणं गुणगुणत बसते. एवढ्यात एका खास व्यक्तीची एंट्री होते. जान्हवीला विश्वाच्या आयुष्यात आलेली सई भेटणार आहे. आता सई आणि जानू एकमेकींना भेटल्यावर विश्वाशी तिची भेट होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.